श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 940 389 0372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
आषाढी एकादशी संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज आणि वारकरी संप्रदायातील सर्व साधू संतांच्या वारी सोहळ्यानिमित्त संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी श्री क्षेत्र पंढरपूर येथे रात्री 1 वाजता विठ्ठल रुक्मिणी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आणि संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात दर्शनाचा लाभ घेतला. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मध्यरात्रीच्या सुमारास श्री क्षेत्र पंढरपूर येथे पांडुरंगाच्या दर्शन सोहळ्याला हजेरी लावली. आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला लाखोंचा जनसमुदाय एकत्रित येत असतो. वारकरी संप्रदायातील सर्व मंडळी या सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. मनोजदादा जरांगे पाटील यांनी वाखरीच्या अगोदर जिथं मुक्काम पडलेला आहे दोन्ही दिंड्यांचा, पिराची कुरोली येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याला भेट दिली, दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतले आणि त्यानंतर भंडी शेगाव येथे संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतले आणि त्यानंतर 1 वाजता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणी यांचं दर्शन घेतलं, नामदेव पायरी चोखोबरा यांचं दर्शन घेतलं आणि आषाढी एकादशी निमित्त वारकऱ्यांच्या सोहळ्यामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपली हजेरी लावली. या संदर्भातल्या ही सर्व व्हिडिओच्या माध्यमातून माहिती आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांचा पंढरपूरमध्ये आगमन झाल्यापासून ते संपूर्ण हा सोहळा, दर्शन सोहळा आणि त्यांनी व्यक्त केलेली भावना त्यांनी पंढरपूरच्या पांडुरंगाकडे मागणी केली की महाराष्ट्रातला शेतकरी सुखी होऊ दे, महाराष्ट्रातली जनता सुखी होऊ दे, अशा प्रकारची मागणी त्यांनी विठ्ठल रुक्मिणी यांच्या चरणी केली आहे. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्यासाठी इथे देत आहोत. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. थोडं दादा.
फोटो काढणारे येणारे जाणाऱ्यांना वाट द्या. रस्त्यात उभं राहू नका, येणारे जाणाऱ्यांना वाट द्या.
चला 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 दादा, चला चला, फास्ट फास्ट चला, फास्ट चला.
माऊली, रस्त्यात उभं राहू नका, येणाऱ्या जाणाऱ्यांना वाट द्या.
चला चला, पुढे पुढे चला भैया, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला.
चला चला चला, समाधान दादा, समाधान दादा, चल तसं चल दे, चल रे भैया लवकर, असं चल पुढे चल.
चल चल.
हो दादा, चला.
पाठीमागचे पण अक्षय भाऊ.
अरे चलू द्या त्यांना, त्यांच्या पण.
चल पुढे पुढे.
हा.
चल पुढे.
थोडस थांबा प्लीज. शिक्षण पूर्ण नसते तो. हा मागवा. बोला थोडं थोडं या ना प्लीज.
पंढरपूरचे पंढरपूरचे फक्त पंढरपूरचे पुढे या, पंढरपूरचे पुढे या.
नाना, हो नाना, आपला एक घेऊन सगळ्यांचा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
बोला पुंडलिक
हरी विठ्ठल श्री ज्ञान. जा लवकर जा. बाजूला हो हो, बाजूला व्हा ना प्लीज. एक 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 मिनिट, एक मिनिट, हा एक मिनिट. नका नका येऊ हो. थांबा थोडं 2 मिनिटं. थोडं थोडं थोडं.
चला पुढे.
चला चला माऊली.
एक मिनिट हो दादा, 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 हो किंवा असं काढू द्या फोटो. तुम्ही जा दादा पशी. थांबा थांबा, फोटो तर घेऊ द्या ना.
चला चला, एक मिनिट थांबा.
झालं का?
थांबा, बाजूला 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 बाजूला.
चला, मध्ये जाताना खूप अडवलं तुम्ही, चला.
थांबा थांबा, 2 मिनिट. बाजूला सर थोडं. अमोल भाऊ, दादा सोबत.
चला थोडं पुढं घ्या.
मोकळे चला, मोकळे चला.
चला, मागं बघू नका वळून, चला.
काशी सर
चला, चला. मागं पायरी आल्यावर सांगा. चला हो, चला फास्ट.
विजय कुमार.
चला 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 चला
चला असू द्या, असू द्या हो माऊली. चला.
नामदेव पायरीची.
बाकी मधले सरकार.
दादा चोखोबर आहे.
विजय कुमार.
दोन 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 दोन.
ए, साईडला हो, साईडला.
एक दोन 2 मिनिटं, 2 मिनिटं दादा, 2 मिनिट, 2 मिनिट.
हे दोन्ही चला पुढे. चला.
चला पुढे, चला पुढे, पुढे चला, चला.
थोडं थोडं दादा.
चला पुढे, पुढे चला.
हो हो जी जी.
चला चला चला. आता इकडं नाही नाही.
दादा करू शकता.
थोडं जरा लांब व्हा. ते दादा दादा पाय पाय. थांब रे दादा, ढकली तर कशामुळे?
साईड द्या, साईड द्या जरा.
बाजूला हो दादासाहेब, हो दादासाहेब, प्लीज मंदिर मागाशी थोडं अंतर. अरे चला लवकर, चला लवकर, दादा आले. चला चला दादा, दादा दादा, चला चला दादा, दादा.
पाटील, त्यांना फोटो घ्यायचा.
हा प्रसाद देतात ना ना ते ताट हातात घे.
ए भैया, ए. त्या पोलिसांना फोटो घ्यायचा.
अरे 2 मिनिट, 2 मिनिट रे दादू. हा आबू साहेब, थोडस.
पाटील.
थोडं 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 थोडं.
पोलिसांना फोटो घ्यायचा तुमचा. एक मिनिट, एक मिनिट.
चला चला लवकर. अबू साहेब, गर्दी हटवा बाजूला. भैया. चल. चला हो, चला चला.
कार्यकर्ते चहा घेणार? नको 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 दादा.
हो, नक्की नक्की.
चला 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 चला.
दादा दादा दादा.
सेल्फी, सेल्फी, चला.
तिथले
मेंबर जावा मेंबर. एक एक मिनिट. मेंबर जावा तुम्ही मेंबर.
पाठवतो तुम्हाला, व्हॉट्सअपला टाकतो. घेतो, तुम्ही तिथे जा, येतात व्हिडिओ. विकी दादा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. लय. ए समाधान दादा ये. ओके, चला. आपला चेक करा. हा, चला चला. येऊ दे, येऊ दे. ओके.